आता बोलताना असं म्हणाला की निवडणूक आल्या की आम्हाला सातत्यानं बदनाम केलं. नेमकं
नाही नाही, बदनाम नाही, तसं नाही, असली प्रकरणं निघतात. आता ह्याही प्रकरणात तुम्ही जर तसं बघितलं तर ह्या प्रकरणाचा कागदच होऊ शकत नाही. हे आकडे तुम्ही 300 कोटी 1800 कोटी वगैरे जे काही आपण बघितलं, एक रुपया कुणाला दिला नाही आणि काय नाही, त्याच्यात काय अर्थच नाही ना. पण आता मी जास्त त्याच्याबद्दल बोलण्यापेक्षा चौकशी उद्या, चौकशी झाल्यावर सत्य बाहेर येईल.
दादा, Parth Pawar समोर येऊन भूमिका मांडताना दिसत नाही असा देखील आरोप केला जातो.
मी मांडली, त्याच्या बापाने मांडली ना.
पण त्या सुरुवातीला हा व्यवहार ज्यावेळेस झाला त्यावेळेस सुरुवातीला म्हणला की या व्यवहाराशी माझा संबंध नाही.
दादा, जे निलंबित
नंबर एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
यानंतर Parth Pawar.
काय होतं, मी म्हणून तुमच्याशी जरा बोलायला, कारण तुम्ही काही कसलेही प्रश्न विचारता. त्यावेळेस मी असं म्हणलो होतो की मी सकाळपासून त्या आढावा बैठका घेतोय, त्या आढावा बैठका घेऊन मी आत्ता बाहेर आलोय, तिथं मीडियाशी मी बोलायचो. मी उद्याच्याला मात्र संध्याकाळी म्हणजे मी सगळी माहिती घेऊन तुमच्याशी बोलीन, आणि त्या दिवशी बोललो, दुसऱ्या दिवशी संध्याकाळी बोललो, कारण आपल्याला ज्या गोष्टीची अजिबातच माहिती नव्हती ती माहिती घेतल्याशिवाय मी बोलतो. मग Ajit Pawar म्हणून पण बोलतो, परंतु तुम्ही लावताना राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar असं म्हणले, मी जरी म्हणलो आता मी एक नागरिक म्हणून बोलतो तरी तुम्ही सांगताना काय म्हणणार, हा उपमुख्यमंत्री स्टेटमेंट केलं म्हणणार ना. त्याच्यावर मीच सांगितलं होतं आणि मी केलं ना, दुसऱ्या दिवशी स्टेटमेंट केलं, लगेचच ते काय ते कॅन्सलेशन केलं, ते त्या कंपनीची माहिती घेतली, सगळं काही केलं.
दादा, Parth Pawar यांनी चुकीची भूमिका घेतली तर त्यांना पाठीशी घालण्याचं काम नाही, परंतु जी त्यांनी आता जी प्रकरणाची फास्टी चौकशी होती, सिडकोचा देखील 5,000 कोटींचा घोटाळा झाला.
नाही, मला त्याबद्दल काय बोलायचं नाही.
दादा, या प्रकरणामध्ये
मी फक्त ह्याच्या संदर्भामध्ये माझं डायरेक्ट ब्लड रिलेशनच तिथं होतं, म्हणून मी सांगितलं की ही चौकशी व्यवस्थितपणे झाली पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी पण ते ताबडतोब सूचना दिल्या, त्याच्यामध्ये GR पण काढला आणि चौकशी झाली. त्या दिवशी मला वाटतं नोंदणी कार्यालयावर धाड पण पडली, म्हणजे पोलिसांनी रेड पण टाकली, कागदपत्र वगैरे जमा करण्याच्या करता. असं
या प्रकरणामध्ये पहिल्यांदा खरेदी खत नाकारलं होतं सहाय्यक निबंधकांनी, असं एक तक्रार आहे कोथरूडच्या एका नागरिकांनी केलेली. आणि त्याच्यानंतर त्यांनी ती तक्रार दाखल केली परत की याची चौकशी होती, 300 कोटीच्या संदर्भामध्ये स्टॅम्प ड्युटी भरलेली नाही. कोथरूडमधून ही तक्रार झाली.
मी आपल्याला सांगू का साहेब, मी काय मगाशी म्हणलं, ह्या राज्याचं ACS additional chief secretary revenue आणि राज्याच्या 12 कोटी जनतेच्या मुख्यमंत्र्यांनी सूचना केली की त्यांच्या अध्यक्षतेखाली चौकशी करायची आणि काय काय त्या चौकशीमध्ये आलं पाहिजे हे सगळं सांगितलं. पुन्हा पुन्हा तेच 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 विचारताय तुम्ही. आता ती चौकशीमध्ये त्यांनी करताना ज्याला कोणाला काय माहिती असेल त्यांनी द्यावी तिथं.